सीना नदीला पूर आल्यामुळे होनमुर्गी येथील 13 मैल महाविद्यालयात गावकऱ्यांना राहण्याची सोय करण्यात आली होती. पूरस्थितीमुळे जेवणाचा त्रास होत असल्याने समाजसेवक व कृती समितीचे सहसचिव अकबर शेख, हजरत शेख, प्रहार जिल्हा उपाध्यक्ष सुलतान शेख, सैपन शेख, रफिक शेख, कय्यूम बाळाबाई यांनी सर्व ग्रामस्थांसाठी जेवणाची व्यवस्था करून जेवण वाटप केले. गावातील प्रतिनिधी रजाक लिंबाळे, कुतुब पटेल, जंगली कादरी, आलम पुठारी, जावेद मुल्ला, मुबारक निंबाळे, माजी सरपंच अमोक सिद्धू वाघमारे, परमेश्वर वाघमारे, बसवराज हसापुरे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या गावामध्ये पूर आल्यावर त्यांच्याबद्दल आणि इथली काय अडीअडचण आहे आणि शासनाने काय काय त्यांना मदत केली त्याबद्दल त्यांनी इथं थोडक्यामध्ये आम्हाला बोलतील.
बसवराज शिवलिंगप्पा हसापुरे. दक्षिण सोलापूरमध्ये होनमुर्गी गाव 70% गाव पाण्याखाली गेलेले आहे. प्लस पाण्याखाली गेलेले सगळ्या वस्तीना कुठं तर जागा मड्डीवर देऊन स्थलांतरित घर बांधून देणे. शेतकऱ्याचे नदीकाठले सगळं ऊस गेलेले आहे, वरचं बी सगळं सोयाबीन, तूर, सगळं उडीद सगळे गेलेले आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सरकारना एक कळकळीची विनंती आहे, शेतकरी आणि शेतकऱ्यांना मदत करावं जास्तीत जास्त. मग पाण्याखाली काय घर गेलं त्याला पण घर बांधून द्यावं, त्याला सामान सगळं द्यावं, एवढं विनंती करून.
तर इथं लोक आहेत, गावामधले लोक प्रतिक्रिया देतील.
नमस्कार, मी रजाक शेखमद निंबाळे, राहणार होनमुर्गी. मी मार्केट कमिटीचं माजी डायरेक्टर आहे. तर इथं आपल्या गावामध्ये फार मोठं म्हणजे असं पाणी शिरलं होतं. जवळपास एक 250 ते 300 घरं पाण्याखाली होते. तर भरपूर नुकसान झालेलं आहे. ह्या संदर्भात शाळेमध्ये
नूतन जिल्हाध्यक्ष झालेले हजरतभाई शेख पण इथं आहेत आणि प्रहार संघटनेमध्ये नूतन त्यांनी उपाध्यक्षपद पण पडलेत, त्यांचा मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष आणि प्रहार संघटना जिल्हा अध्यक्ष म्हणून मी कार्य करतो. मी राहणार होनमुर्गीचा. आज मी दोन गावाचा दौरा केला आहे, एक 13 मैल आणि 11 मैल आणि होनमुर्गी. या गावामध्ये एवढं भयानक परिस्थिती झाली, पूर्ण नुकसान झालेलं आहे गरीब लोकांचं आणि यांना धान्य खायला नाही आहे. यांचे गुरं आणि सगळं घरातले जे बी सामान आहे सगळं वाहून गेलेलं आहे. लवकरात लवकर त्यांना काय तर शासनाने मदत करावी. धन्यवाद.
नाही, आज.